ए बडू, काय ना काय नाही ते साफ.
जय श्रीराम मित्रांनो, कशा आहात तुम्ही? I hope you all doing good. आज आपण निघालोय कोरीगडच्या दिशेने. खंडाळा घाटामध्ये आज खूप क्राऊड होतं, कारण सगळे आज कार्वी फेस्टिवल बघण्यासाठी आले होते आणि टायगर पॉईंटला पण खूप जास्त गर्दी होती. कोरीगडच्या दिशेने जाताना घाटात एक छोटासा ॲक्सिडेंट झाला होता. आम्ही तिथे थांबून माझ्या बॅगमध्ये फर्स्ट एड किट होती, ती मी त्यांना देऊन हेल्प केली.
काय ना काय नाही ते साफ करा जखम.
लांबून गाडी होती, लांबून गाडी पण लागली होती. म्हणून तुला म्हणलं तो पण एक
कोरीगड हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. लोणावळ्याच्या पूर्वेला साधारण पंचवीस किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. तीन हजार पन्नास फूट उंची आहे. गडाला चौबाजूने तटबंदी आहे. दक्षिणेकडे बुरुजांची चिलखती तटबंदी आहे. कर्नाळा, माणिकगड, प्रबळगड, माथेरान, मोरगड, राजमाची, तिकोना, तोरणा असा बराचसा प्रदेश या किल्ल्यावरून आपल्याला बघता येतो.
आज आपण आलोय कोरीगड. बघू शकता माझ्या मागेच किल्ला आहे कोरीगड आणि आम्ही आता बेस विलेजला आहे. गाडी आपण इथं पार्क केलेला आहे आणि आपल्यासोबत आज आहे माझा भाऊ केतन दिसले आणि विशालदादा गुरव आणि आपले अजून मित्र आहेत, ते मागे आहेत, ते कारमध्ये येत आहेत. मित्रांनो, आपले जे बाकीचे मेंबर होते ते आलेले आहेत. आता कमलेश भाई आपल्यासोबत पहिल्यांदा ट्रेक करणार आहे. आहे शुभम सिंग गोरखगडला, सॉरी भैरवगडला आपल्यासोबत होता आणि मिस्टर दिनेश दास गाडीतून उतरताना कडक एंट्री दिलेली आहे. हे पण आपल्यासोबत गो भैरवगडला होते. सो कसा वाटला आज?
मस्त वाटलं.
सकाळी पाचला उठून का झोपलेलं का?
मस्त मस्त. नाही, Night shift.
मग जागा होता? तू बोल ना मराठीमध्ये काहीतरी. तू झोपलेला?
नाही,
मग जागा होता?
तो एकटा नाही झोपत.
कंटिन्यू. <laughs> तर त्याला उशीर लागते पा. चला तर आपण आता ट्रेक स्टार्ट करूया. चला मित्रांनो, तर आपली ट्रेक स्टार्ट झालेली आहे आता. आणि किल्ल्याची ट्रेकिंग, किल्ला खूप सोपा आहे आणि गिरिदुर्ग प्रकारात किल्ला मोडतो. ट्रेक जवळजवळ पंचेचाळीस मिनटं ते एक घंटेची आहे. जर आपण फास्ट गेलो तर फक्त फोर्टी फाय मिनिट्सने पोहोचू. आणि थांबत थांबत गेलो तर एक घंट्यामध्ये पोचू. सो जास्त ट्रेक नाही आहे. चला तर आपण किल्ला एक्सप्लोअर करू. किल्ल्यावर जायला दोन रस्ते आहेत, एक राजमार्ग आणि एक पेठ शहापूर गावातून त्या बाजूने. आम्ही आलो राजमार्गाने. मित्रांनो, सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजेच सह्याद्रीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुले फुलतात. हे बघू शकता तुम्ही, आता सगळीकडे आपल्याला दिसेल सोनकी, तेरडा आणि यावर्षी सगळीकडे कारवी आहे. आणि आपण लो सध्या लोणावळ्यामध्ये आहे, तो लोणावळ्यामध्ये कारवी खूप जास्त फुललेली आहे यावर्षी. त्याच्यामुळे लोक नुसते गर्दी करत आहेत आणि फुलं तोडत आहेत. तर मित्रांनो, फुलं तोडू नका, निसर्ग वाचवा, सेव्ह मदर अर्थ. हे बघू शकता सगळीकडे सोनकीच सोनकी आहे. हे बघा, हाच आपल्याला लागलेला आता जंगलाचा पॅच. हे बघू शकता, बाकीचे मेंबर आपले मागे आहेत. पूर्ण घनदाट जंगल आणि जंगलाच्या मधून आपण करतो ट्रेक. तो मित्रांनो समोरच आहे महादरवाजा आणि बुरुज आणि सगळी तटबंदी. आणि अशा प्रकारे पायऱ्या चालूच झालेल्या आहेत आता. आणि जवळजवळ सहाशे पायऱ्या आहेत. सहाशे पायऱ्या क्रॉस करून आपल्याला जायचं आहे मुख्य दरवाजापाशी. आपण आलेलो आता पहिल्याच गुप्त गुहेकडे. माडगुरव बसलेला आधीच. हे बघू शकता कशी गुहा आहे. तर मित्रांनो, ही आहे गुप्त गुहा आणि इथे गणपती बाप्पाचं मंदिर. हे बघा मित्रांनो, अजून एक आपल्या समोर गुफा.
आता आम्ही इकडून जाणार.
तर गुफा नाही. सो आपण आलोय आता किल्ल्याच्या मुख्य दरवाजापाशी, महाद्वार. बघू शकता मित्रांनो कशी तटबंदी आहे. हे बघा, बघू शकता समोरचा व्ह्यू. सो मित्रांनो, आलो आपण आता महादेव मंदिरामध्ये. मंदिराच्या बाहेर आहेत तोफा, काही भग्न अवस्थेत पडलेले आहेत आणि खूप मंदिरांच्या बाहेर आपल्याला दोन नंदी बघायला मिळतात. सो मित्रांनो, आपण आलोय आता दुसऱ्या मंदिराकडे. बजरंगबलीचं मंदिर आहे आणि गणपती बाप्पाचं, आणि समोरच बघू शकता शिवलिंग. चला, सो दोन मंदिरं फिरून झाले आणि आपला तिसरा मंदिर बाकी आहे. आणि बघू शकता किल्ला सगळीकडे सगळीकडे सोनकी बहरली आहे. पूर्ण किल्ला पिवळ्या कलराने बहरलेला आहे सोनकीमध्ये. आणि बरेच ठिकाणी किल्ल्यावर अवशेष आहेत वाड्यांचे, घरांचे. आपल्याला माहिती नाही आता कशाचे आहेत नक्की. हे बघू शकता किती छान सुंदर फुलं आहेत. हे बघा. सो मित्रांनो, आपण आलो आता तिसराच मंदिर म्हणजे कोराई मातेचं मंदिर आणि या किल्ल्याचं नावच आहे कोरीगड. सो मे बी याच्यावरून आणि खाली गावात राहतात कोरी लोक, त्याच्यामुळे किल्ल्याचं नाव पडलेलं आहे कोरीगड. आणि को गडावर आहे कोराई मातेचं मंदिर. सो मित्रांनो, बघू शकता समोरच तटबंदी आपल्या आणि तो आहे रनवे. इथं आहे एक दरवाजा, चोर दरवाजा असू शकतो. आणि फोटो काढण्यासाठी वेडे झाले ना तिघे जण. सो मित्रांनो, बघा कशी कसा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागे. चला तर थोडक्यात तुम्हाला किल्ल्याची माहिती देतो. सन अठराशे अठरामध्ये जनरल प्राथरने या किल्ल्यावर चढाई केली, पण तीन दिवस लढाईमध्ये किल्ला काही त्याच्या हाती येत नाही. सो त्याने दारुगोडा दारुगोळ्याच्या कोठारावर तोफमारा केला. सो सगळ्या किल्ल्यावर आग पसरली आणि खूप जास्त प्राणहानी झाली. त्याच्यामुळे मराठ्यांनी शरणागती पत्करली.
ही आहे गडावरची सर्वात मोठी तोफ, कोरलाई मंदिराच्या मागच्या बाजूला. सो मित्रांनो बघू शकता आज किती क्राऊड आहे, किती सगळे लोकच लोक आहेत माझ्या बाजूला आणि माझ्या मागे, आजूबाजूला सगळीकडे क्राऊडच क्राऊड आहे. आणि हा आहे गडावरचा खूप मोठा तलाव, पिण्याचे पाणी, पण त्याच्यामध्ये लोक पाय टाकून बसलेले असतात. सो आपलं कर्तव्य आहे त्यांना सांगायचं का बाबा पियाचं पाणी आहे त्याच्यामध्ये पाय टाकून बसू नका. बघू शकता मित्रांनो किल्ल्याची तटबंदी.
कुठली याची? हा ना
हे बघा, आपल्याकडे जर ड्रोन असता तर आपल्याला परफेक्ट शॉट भेटले असते, पण आपल्याकडे ड्रोन नाही. आज ड्रोन आणला नाही, ज्याचा ड्रोन होता त्याला रिटर्न दिला. सो आपल्याला परफेक्ट शॉट भेटणार नाही.
उधर बैठना. ए नहीं किधर बैठे? ए इकलौता है दिनेश. हाँ मेरे पांच पांच है क्या भाई? मेरा कम नहीं है.
हे बघा मित्रांनो, पाणी पियाचं खूप साऱ्या छोट्या मोठ्या गुफा आहेत तिथे. हे बघा, हे पाण्याचं टाका अजून एक आहे, इथे सुद्धा आहे आणि इथे सुद्धा आहे. जवळजवळ गडावर बावीस पाण्याचे टाके आहेत. लोक सांगतात की बावीस गुफा आहेत, ॲक्च्युली पाण्याचे टाके आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. ओम नमो पार्वती पते हर हर महादेव हर महादेव हर हर महादेव. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलं काय? जय जिजाऊ जय शिवराय. जयकारा वीर बजरंगी हर हर महादेव.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम. मित्रांनो इथून पाणी येतोय आणि तो पाणी असा येऊन हे बघा डायरेक्ट जमिनीत गायब होतोय. हे बघा, जशी सरस्वती नदी जमिनीत गायब झालेली, तो पाणी निघतो इथून बाहेर.
माणसं आपण
हे बघा मित्रांनो, तो पाणी इथून बाहेर निघतोय असा. चला मित्रांनो, तर आपला किल्ला सर करून झालेला आहे पूर्ण आणि आपण चाललो आता परतीच्या रस्त्याला. उतरतोय आपण किल्ला आता.
व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.